Hi friends, good morning. तर आज मी करत आहे नाश्त्यासाठी मेंदू वडा. तर रात्रीच मी डाळ सकाळी 4-5 वाजता डाळ भिजू घातली होती फ्रेंड्स. तर ती आता मुरली आहे 3-4 घंटे. त्याच्यात मुंगाची पण डाळ टाकली आहे उडदाच्या डाळीसंग. आता मी शेंगदाणे ते भाजून घेतले आहे. तर आद्विक ते झोपला आहे. तर शेंगदाणे भाजून घेतले आहे. इकडे डाळ भिजली आहे, इकडे चहा पण होत आहे. आई उठल्या आहेत, आता तोंड धुत होत्या. तर बघा, आता डाळ ते आपली मुरली आहे. चहा पित आहे फ्रेंड्स, या चहा प्यायला. आता चटणीचं ते बॅटर काढून घेतलं आहे. आता दोश, सॉरी फ्रेंड्स, याचं देवपूजा ती केली होती फ्रेंड्स आज आईने. देवपूजा ती झाली आहे फ्रेंड्स आमच्या आज. आज इकडे झोपला आहे. हे बघा, मी मेंदूवड्याचं पण बॅटर काढून घेतलं आहे. आता वडे करत आहे खाण्यासाठी नाश्त्याला. हे बघा फ्रेंड्स, वडे ते झाले आहे, चटणी पण रेडी आहे. माझे मिस्टर उठले आहेत. हाय फ्रेंड्स, ते गुड मॉर्निंग फ्रेंड्स म्हणत आहेत. आई पण आहेत, आई नाश्ता करत आहे. पप्पा आज आले नव्हते फ्रेंड्स. हे तर आज थोडं कामाला उशीर झाला होता, त्यामुळे माझ्या मिस्टरला पण डब्याला ते उशीर झाला होता फ्रेंड्स. कामं ते केले, त्यांचा टिफिन लवकर, डबा ते लवकर करून दिला फ्रेंड्स. तर आता मी बसली आहे निवांत, आता काही काम नाही काही नाही. आद्विक पण आहे आता, आई आहे आता. आता मी बसलो आहे फ्रेंड्स. तर व्हिडिओ आला असेल तर व्हिडिओ लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ संग.